व्हिडिओच काढतो बरोबर. थांब ना, हे फोटो काढू एक.
जवळ पोच देऊन तिथं उभा राहिली होते तेव्हा तू काय केलंस?
काय केलं?
काय केलंस?
काय केलं?
काय केलंस?
अरे मग दोन फोटो.
त्या स्वतःचीच फुट काढले. आता मला काढायचंच नाही फोटो.
मग पोरगी बिरगी पोरगी बिरगी बघायला गेल्या मग.
पोरगी तुला नाही बघायची. अठरा एकोणीस वर्ष होऊस तर नाही, एक एकवीस वर्ष बावीस वर्ष होऊस तर पोरगी
हो मग तवा पुन्हा आठवण राहत असते माझ्या पोरगा काय कसं होता.
मी डिलीट करून टाकीते माहिती का फोटो. माझा पोरगा तुझा पोरगा कशी ना पोच देऊन उभं राहिली होती.
लय बेकार माणूस आहेस ना.
एवढा फाटा लावलेला हे केलेला बघू हे करून लाईट लागली बघ त्याची लाईट, त्याची लाईट लागली.
काय हेत कशा आंब्यामध्ये कोणाची?
लाईट बंद करते द्या दुपारच लाईट लावलीस ना, काढायचंच नाही व्हिडिओ.
नको काढू मग, जा तिकडे. उभा आहे राहण्याच्या उभा आहे.
हे बघ कसला आंबा झाला की तुझ्यासारखा आंबा आहे मुरकुडा बघ काय झालाय ते तुझ्यासारखा झालाय आंबा ती आहे का?
<laughs> वा
हम्म. ते आले कामाला आणि तू लागलास मला सतवायला बिनकामाचा.
खोटं बोलायलीस. आणि ते काय केलंस तू?
काय केलं
हे वरची केस कशी झाली तुझी?
हो द्या कशी मी माझी कशी केलं माझ्या नवऱ्याला दाखवायला असं
लय लय मारते बरं का ते.
मारते म्हणून तर हात लावे नाही, नुसता हात लावायला असं
हात बी लावू नको, ते बेकार माणसं आहे तिकडले.
का मग? पण मी हात लावला नुसतं, मी पान बी तोडीत नाही असं पान बी मी हात पहा हात बी लावित नाही त्याला नुसता हात काय म्हणते
हात बी लावू नको. हे काय म्हणतात माहिती का तुला? इकडे बघ, इकडे बघ. हे म्हणतात की आंबा तोडला का आंबा तोडायचा, आणि त्यांना बघितलं ते म्हणतात आंबा जोडून देत अशाल तसा, आणि आंबा जवळ जुटत नाही तवर मारतात ती.
मी तोडतच नाही, मी तोडतच नाही,
<laughs> एकदा तोडलेला आंबा जुटत असतो कधी, ते जोड म्हणतात नाही तर असले हानी देत लय.
तर मी तोडणारच नाही तर जोडायचा संबंधच काय? मी त्याला हात लावते नुसत्या बघ.
अरे हे कुठले आंबे लय गोड
मला काय करायचं नाही. तिथे एक आंबा तुटला, दोन आंबे तुटले तिथे, दोन तीन आंबे तुटले तर मी नाव तुटले गेलीच नाही तिकडे.
तो तोडले. मी आज सांगतो आता बरोबर पप्पाला.
आता हिथं वळायचं, हिथं काय काम करते काय माहिती. खालीत बडबड करते. ये बाया इकडे बाजूला, पलीकडून होते तिकडे, पलीकडून हो पलीकडून हो बडबड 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 करत.
पप्पा हिनं आंबे तोडले तर
नाही नाही ना, मी हात सुद्धा लावला नाही. ते तो म्हणायला लागले मागापासून, ते मग पडलेले आहेत ना तुमच्या पण.
बघा ते कसं म्हणाले मला इथं फोटो काढायचं म्हणून त्यांच्यासोबत, म्हणून मी हे केलं. या इथं उभं राहिले मी, आले का तरी इकडे? मी एका जागेवर बसले, उठले का नाही करायचा म्हणून सुद्धा मी आले नाही इकडं.
ना ना बघा
तोंड तुझं तसं कसं झालंय सुकल्यावर सगळं?
काय होईल चुकलं नाही व्हिडिओ नसल्यावर काय होईल, चुकलं नाही नाही काय होईल.
काय येडे,
त्यात तुमचा ह्या रोजामध्ये इन्कम आहे, मला त्या मोबाईल मध्ये इन्कम आहे ना. माझा रोज मला त्याच्यामध्ये निघत आहे, तोंड सुकत नाही तर काय होईल. आणि एकटीचा व्हिडिओ टाकू वाटत नाही,
काय येडे. अरे तू नुसतं आरीला पडल्यावर नुसती सुकून गेलीस की.
त्याच्यामुळे सुकल्यावर होतंय. तुम्ही टाइम देत नाही. सकाळी आठला की बाहेर पडला ते अजून तुमचा पत्ता नाही.
काय देत नाही.
सकाळी उठलं भाकरी घालून करायचा आपल्या आपल्या नादात, पुन्हा अजून इथं
आपलं आपलं काम चटकन केलं पाहिजे माहिती आहे का?
कवा करायचं उठायचं कवा. आता सकाळ साडे
लयच फुसकोरे द्यायला रे हो.
अरे लय येडी आहेस तू म्हणे.
काम उरकत नाही. कसं येड पण करू सांगा ना तुमच्यासोबत येऊन. त्या नानाला आवडत आहे नाही आवडत आहे व्हिडिओ काढायला, पुन्हा व्हिडिओ बंद काय करायचा, पुन्हा हे करायचं.
हो आवडत नाही.
नाही तर माझ्या टायमावर आलते मी.
घे तुला काय पाच पन्नास आंबे घ्यायची ते.
मला एक आंबा सुद्धा नको, मला तुमच्यासोबत फोटो काढायचा आंब्यासोबत.
काय लागली सांगायला?
मी काही नग मला, तुम्ही घ्या म्हणलात तरी मी घेत नाही, नग म्हणलात तरी घेत नाही.
माणसानं कसं तंदुरुस्त राहायला पाहिजे होय ना. तिचं तोंड बघा ना कसं झालंय.
जीवाला बरं नसल्यावर काय करीन माणूस.
जणू असं प
आजायला गरम झालं ते म्हणून काय झालं घरी गेले ह्यांचं.
पन्नास एकर रान खुरपून काढल्यावर झालं तिचं बघा ना ते तोंड. बैल धरले
आता मला बैल धरायला लावा, पुन्हा मग मार मारू देता नाही काय का नाही मारीत.
नाही मारीत तो दिलं.
बघा त्याला मागायचं ते का खाली मी तर की बघा आला बघा
अरे नाही येत, घेऊ नको.
आला बघा. आंब्याला एखादा पाड लागला नाही
पाड नाही लागला.
नाही लागलं घाबरत नाही लागलं.
काय इथं खाल्लंय पाखरांनी आंब्याला इकडं बाकी
पाखरं खायला लागले ना, पाखरं खायला लागले, पडले दुसरं खायला लागले.
चल
थांब थांब, मग जोती घेऊ ते गाडी नाही
दुसरा इथे इथे
ते ते पडले ते ते घेऊन तर ते आंबे तीन पडले.
ते आंबे घेतो ना तो.
ते पडलेत मी मला पुन्हा म्हणते तुम्ही तोडलेत काय की, मला काय नको
अरे ते बाबा
नग नग नग. मी डबल जरी आले ना नाना इथून चालले ना तरी
दोन तीन जोते टाकेन बघ पाठी.
हा तिकडं शेळ्यावाल्या लेकरांनी एक आंबा ठेवला ना, एक आंबा तळ्याकडच्या झाडाला एक आंबा.
तुम्हाला विश्वास राहावा की इथं
आता तू हो औषधाला सुद्धा आंबा दिसणार नाही त्या झाडाला,
तिकडं काय
ते लय आंबे सगळे होय ना ना
अशी वाकून गेली ते झाड ते. हो हा
हा
ते आंबेच लय गोड ते.
हो शेळ्यावाले
मी ह्यांच्या मागं लागून त्या महाराज नाहीत का तिकडले, त्यांच्या तिथं गेलते नाही फोटो काढले म्या, पण एका आंब्याला सुद्धा हात लावला नाही.
हो काय मुकाट्या खाल्लं काय करता येते होय, त्याच्यापेक्षा देखता खाल्लेलं तरी बरं ना बाबा. मुकाट्या काय कोण खाते काय मिळालं नाही. आंबे किती आंबे.
मारते तू
तू भीतीस का ते?
तेच भेट येतं, मी नाही घेत. मी बैलाला भेट अशी धरलं असतं का, धरलं असतं.
बैलाला मी भेट नाही रे. मला कसं माहिती आहे का, मुक जनावर आहे, आला अंगावर काय करा.
हा तेवढं लांबून बांधलं मी मुख्य जनावराला. सोन्याला कुठं बांध, सोन्याला इथं बांधा पटांगणाला.
मारीत नाही ते, मारीत नाही ते, उड्या हाणतोय म्हणून भेव वाटतंय.
माझ्या सोन्याला लय ताणलं आहे का नाही सोन्या, तुला लय ताणलं ना, फसफस फसफस करायला लागला
मातीच लय मोकळं
लय. किती काय माहिती किती खोलसरी पडली ती. कोण म्हणतोय सो खोलसरी पाडा आणि कोण म्हणतोय कमी सरी पाडा पाडा.
रानच मऊ आहे ते. आणि मग आकडून दिलंय पण ते लागायच लागली माती तेवढी.
हम्म.
सोन्या ये इथे तुला बांधते तर इकडे येऊन दे नाही.
ऊस मोडलेला वाढ गोळा करायला रे.
बारकं हे बघा ना किती आंबा पडला, बारकं पडलाय आंबा इथे.
आव.
किती आंबे आहेत त्याच्यामधले आंबे आपल्याला घेऊ दिले तर जमन कर घ्यायला. हा
अरे इथं हे बैल वाळताना तीन आंबे तुटले किती
हे घेऊ का?
येणार ते घेतल्या मार्काचे
का मार खाईन
ते तीन पडलेत तिथले घे.
कसं काय पडले हो?
बैल वाळताना पडलेत की
बघा भारी पडले ते. हे काय बारकाले नव्हते, लय मोठे पडलेत ना.
जुवाना तुटलेत ना.
तिकडं आहे का भाडं गोळा करायचं?
हां तिकडं नाही आता.
तिकडं आहे का नेऊन टाकले तिकडं?
झालं झालं इकडं उद्या सकाळी आता एवढं राहिले.
घ्या मग ती, चला. लय मोठाले पडलेत ना. चला झोपा गाडीत, चला बरं.
काय ऊन होतंय बाबा.
ऊन होतं मग उन्हामध्ये थांबला नाहीत का, बसला नाहीत?
बसलं की कलम बघायचा कसला लागतो.
मग
एक घेऊ का?
चला चला.
घेऊ का एक?
तुमच्या बरोबर चला. तीन तीन आंबे पडलेले सापडले मला. पाडाचा एक बी नाही सापडला पण एका इथं पाखरानं खाल्ला पाडाचा.
काढत नाही तिथे.
त्या आंब्याला पाड लागला तर तिची आणली तुम्ही?
पिशवी नाही आणली.
तिची नाही आणली मग कसं घेऊन जायची?
धरायचं हातात पदरात.
नाही हे हातात पत्रा ते पिवळा आंबा खाली पडलेला तिथं कसं दिसायला का? पिशवी असेल त्याच्यात
ते वाऱ्याने पडलेली,
वरण पडलेलं का?
वाऱ्याने पडली वाऱ्याने.
वरण टाकायची सगळी मला. आता काय घ्यायचं तर नाही.
काय नाही
मग मी गाडीत बसू का? गाडीत बसू मी?
गाडीत बस
वरण टाका, मी गाडीत बसते, मग घेऊन जा मला गाडीमध्ये बसून. कसं कसं टाकायला?
पडून जाईल ते. ते बसलं त्याच्यावर बसायचं.
तुम्हीच तुम्हीच बसता त्याच्यावर.
तू बस ना, तू
कोण मी नाही बसणार त्याच्यावर, मी चलत येणार आहे, चलत.
म्हणले की यायची. चलत जा आणि जाय चलत येणार
सोन्या तिकडे बघा ना, वैरण ह्याच्यामध्ये बांधलाय तो वधी गेला
कुठे?
त्या ह्याच्यामध्ये.
हे लय उपसले मधातले गदे बघा बघ उपसले
हो ना, माती सगळं तोचलंय.
ते पडव्यात लागलेले उगवलेले मधून उगवलेले
हम्म
झाडून चकाचक केला होता.
किती एक तासभर झालं दमाने, एक तासभर झालं झाडत होते.
नाही नाही ती आजाबाची पडत कुठं आजाबात झाडू
आणि आणायचं झाडून आणायचं तिथं बिळ जाळून टाकायची शिवाय जिकडं तिकडं.
आहे का तंबाखू? आहे का? आहे का? संपली. दादा आले की रोज चार वाजता चटपटाकन झाडून काढतो.
आपलं तोच राहिलं असं आता. मी बी नाही तुम्ही नाही. आज सकाळ आठ वाजल्यापासून नाना बाहेर गेले ते.
आपण आता गेले
आठ वाजता बरोबर तुमचा फोन येणार, बैल झोपून वाटायला लागणार.
तिथं त्या त्या दुसऱ्याचा अर्धवट राहिलेलं घेतो.
मला म्हणले नऊ वाजता येतो, आले तर अकरा वाजता आमचं काम चालू झालंय.
हा
आणि त्यांनी पाळी घातली. मग ते काय म्हणले, पाळी घाला आणि पुन्हा माती लावा.
हा
मग वाढलं का नाही?
माती लावायला सांगितली.
माती लावायची होती.
हा
माती लावायच्या आधी अजून पाळी घालून घेतली आणि पुन्हा माती लावली त्यांनी.
हा
नाही तर होतच किती एका तासाचं
सकाळपासून आतापासून बाहेर आहे तर मला म्हणते पुन्हा काहून बारीक फोन केलं. <laughs>
नाही.
मी एकटीचा व्हिडिओ टाकीतच नाही, मला एकटीचा व्हिडिओ नाही टाकू वाटत. वाट बघ ते मला म्हणले मी म्हणे चारलाच येणार आहे.
अरे ऍडजस्ट करावं लागते.
म्हणलं हे चारला येत नाहीत मला माहिती आहे. इथं आले तर ना ना आवता माग आहे तर व्हिडिओ काढल्यावर मग आवत उभाच राहते, मग
चार आम्ही चालू केले
अरे मरणाचं ऊन आहे, मरणाचं ऊन आहे.
सरीला सरी बुडत येत. हा
साडेचार वाजल्याशी माणूस बाहेर निघायचं काम नाही.
साडेचार वाजता चालू केलं.
अकरा वाजताच बैल धापा द्यायला होते. काम तरी करायचे तरी कवा.
कोणच लागत आहे त्यांना. पाणी पाजणार आहेत का आता? तिथंच पाणी पाजून घ्या, पाण्याचे लय घरी हे आहे मारामार.
पाणी पाजतो, पाणी पाजायची वेळ.
तंबाखू खाते आधी
हावदाला हाऊस बघ ना कसे आहेत मोठा यायचं पाणी पाजायला.
आणा इकडे त्याला, मी धरते.
त्याला त्याला सोड की मग तिकून.
किती मिनिटं झाला?
इकडं इकडं
कुठं त्यांना पाणी पिलं म्हणजे मग वाटायला कुठं हे
उन्हानं बैल घाबरले तर वारं नाही काय नाही, वारं लागत नाही.
ऊसामध्ये पुन्हा वारं लागत नाही काय नाही.
मरता घामा घुमजीव झाला, बैल नुसते वापा निघाले होत्या बैलाच्या अंगातून. उन्हाचं काय करायचं आपलं, जसं येईन तसं, जसं होईन तसं होणार.
जरा धरा
नाही काय करत बरं. इकडे बघ.
त्याला वाटायला घर जायचं काय थांब की मला भरायच्या आधीच कुठं वळायला. हे बोलतो खालून का
हे हट.
तुला बघा अलीकडे.
आला बघ ते, उचल तू, उचल, काय करत नाही, उचल उचल, बघ ते उचलत आहे का. उचल अरे सोन्या म्हण, सोन्या,
हे सोन्या मी ताटून जाऊ तर तिकडे कुठे, इकडे या अलीकड,
अरे सोन्या.
अलीकडे की गद्या
नाही चाका खाली अडकलं काय करीन ते तरी रे.
ताट्यानं तर काय होईल. सोन्याने मी चांगली बेजारी केली.
त्याचा कासरा चाक, त्याचा कासरा अडकला चाका खाली, कसा येईल तुझ्या
सोन्या तुला माझी माया येईन काय रे?
माया आहे त्याच्यामुळे धारपाटा सुरू होता त्याचा.
जसं माया आहे म्हणून धरपडा सुरू होता असंच का?
घरपडा होता चालू त्याचा.
का इकडं असतं त्याचं मुंडकं
नुसतं वरून टाक ना.
तिकडे पण त्याचं मुंडकं इकडे गेलं होतं ना. सोनबा लय ताण लागायला गेल्या वर्षीपासून, मोठे राजा पडदाने गेल्यापासून लय ताण लागायला.
ते दोघं होते तेव्हा ताणच नव्हतं ना.
ते होते तेव्हा ह्यांना धरीत नव्हते ना, लय बोलायची मी ह्यांना धरीत नाहीत म्हणून म्हणून.
नको नको, चलत ये. मागाशी म्हणलीस ना चलत येणार आहे, आता चलत ये.
मामाला उभा करा.
काय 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 सोन्या गाडी बोली सोन्या. हो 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 बस.
त्याकडे गाडी उभा करून नुसता बस पुढे सारखा उलाळ घेऊन गाडी.
ऐके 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 थांब आता पोळण बायला थांबतो सरक बाजू.
हा
ऐके हो हा बस. ते दिलेलं गरम आहे. हो हो हात देऊ
हात टिकलं तरी मग हात
नका हात पडशील ते.
पुढे.
ना
काय दिवस गेलं परवा केला नाही.
चाबूक राहिला चाबूक राहिला.
चाबूक तिथे तिथं सगळं तिथे तिथं बरं.
गडबडी नाही रे पोरी त्याकडा कुठं निघाला पालतो का काय नाही नाही.
गाडीवाल्या नवरुबा गाडी हाकावा दमान, हाकावा दमान, बायको पडे ना इकडे हो कमान.
हा पडशील माग.
मग तेच म्हणलं गाडी हाकावा दमान, बायको पडे ना कमान घेऊन माग. गाडीवाल्या नवरुबा गाडी हाकावा दमान, तुम्हाला धरलेला हाय फिट. मी बी गेले तर मग तुम्ही बी पडकून इकडं.
ए बैल आव
मी पडले की तुम्हाला धरलेला आहे, तुम्ही घसरतच माग बर
आज
अलीकडे बसलेले कोणते आदळे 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 चालले खाली तिकडे भरपूर भरपूर माग. आदळा बसन तसा आदळा बसन तसा. आता बसलेली होते इथं बसलेली होते, घसरत घसरत इतके माग आले.
माझा डाव जाम मांडलेला नाही, डाव जाम मांडलेला नाही माझं.
हा जाम बांधलेलं नाही म्हणून तर म्हणते ना गाडीवाल्या गाडीवाला नवरूबा गाडी हाकावं दमान, नाही तर बायको माग घेईन कमान. <laughs> कोण पोरगा होय? कोणाचं पोरगा आहे? त्याच मान घेच मान. आगा बाया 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 आगा बाया बाया, कोणाचं पोरगा आहे ते? कोणाचं आहे? कोणाचं पोरगा आहे ते? तुमचं आहे काय? बघा माझं माझं पोरगा आहे म्हणा. काय माझं माझं पोरगा आहे.
ट्रेक चालली ना धडा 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 भडा भडा.
वाटत नाही जात.
सोन्या काय चाललाय? सोन्याचं काय खरं नव्हतं यंदा. सोन्या इकून यायचा होता पण सोन्या आणला, वाचून आणला, वाचून.
वाचून त्याचं नशीबच होतं.
नशीबच होत, नशीबच होत. सरपंच आले काय? गाडी कोपऱ्यात घाला एका गाडीसाठी. <laughs>
अरे अरे अरे. होतं.